बाबा लई उमेदीन तुमच्याकडे आलोय मी, माझं काम होऊन दे बघा तुमच्या आशीर्वादान. हो बाबा, असाच आशीर्वाद राहू देत आमच्या पाठीवर. येतो बाबा मी.
आणि कोणतं गिराक येताय का नाही रे आज? जा जरा तुम्ही बघून ये जा बघा काय करतल.
बाबा गिरा गेलं, बाबा गिरा गेलं, बाबा गिरा गेलं.
अरे गप गप गप, कवडा आवाज, ग बस.
कामाचं बघू चला बाई, ठेवते फोन काय बघा नंबर पण ए ला, थांब, नंबर माझा येतो, थांब, थांब, थांब.
नेक्स्ट नंबर कोणाचा आहे?
बोल रे बाळका, काय समस्या आहे तुझी?
बाबा माझ्या समस्या तर लय येत आहे, खतिया माझं काम करत्यास का नाही की?
अरे ते ते तुझं काम हुसच पाहिजेत. बाबा सांगताय सगळं.
बाबा कुणावर विश्वास तुला माझं काय समजे नाही. आता फिरून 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 लास्ट मी तुझ्याकडे लाव, तियाच काय ते कर्म जात.
थांबा थांबा, बाबाच्या अंगात देवाला थांबा. गावताय काम तुमचं, थांबा तुम्ही.
बाबा तुझ्यावर कसं विश्वास ठेवू म्या, माझ काय समजे ना हे.
विश्वास पटेल ना तू माझ्यावर? तुझ्या घरात काय हाय काय नाही सगळं सांगतो मी. कळलं काय?
ते कसं काय का बाबा?
ते कसं काय ते सांगता तुझं आमचं पांढरं.
रेशन कार्ड आणले असेल का तुम्ही?
बाबा ते कसं मी इसऱ्यान येताना माझ्या एका माणसाने सांगितल्यान हाणला म्या हे गे.
हे गाव बाबा.
इकडे तर तू विश्वास पटेना बाळका, तर सांगतो बघ, तुझ्या घरात पिया, तुझी बायको आणि तू दोन पोरगे हात हाय का नाही रे बाळा का?
बाबा बाबा आत्ता बरोबर जाग्याशी का बाबा म्या आत्ता विश्वास पटला बा.
अगा तेवढं डब पडून को टाळू पिऊ पडेल तुझी.
वय बाबा वय उठतो घेत.
तुझ्या अनेक समस्या आहे बाळा कामाची, हाय का नाही बाळा?
बाबा माझ्या मनातलं ओळखल्यास का त्या बाबा, मनातलं ओळखल्यास बघ. बाबा खरंच तुम्ही चमत्कार करायची, खरंच माझ्या कारखान्यात 6 महिने झालं काम नाही.
चल रे दाखव तुझी जादू. उठ बाळा, उद्यापासून तुझ्या कारखान्यात पाऊल सगळं येणार नाही, एवढं काम येत आहे, कळलं काय?
बाबा लई ओव्हर ऍक्टिंग करू नकोस. उद्यमबाद कुणाच बी काम नाही, आता खाली बी फुकटचे मार खातो दोघे बी.
थांब थांब बाळका थांब, गडबड करू नकोस.
बाबा आणि काय झालं का
बाळा थांब, गडबड करू नकोस, थांब. याच जरा सिस्टम बिघडला, थांब. पण रे सांग त्यास ना, काम त्यास ना उद्यापासून येणार नाही, कमीत कमी 6 वर्ष लागतील म्हणून सांग काम येऊ.
बाबा? आता मी काय करू का? बांगडे की तो खरं बांगड्यांचा सीझन बी संपला का?
काळजी करू नकोस, अनेक मार्ग दिसवलाय बाळा तुझा, सांगतो, गडबड करू नकोस.
सांग बाबा. हम्म
घरातला एक ग्लास आहे, ते ग्लास घे,
हाय. हम्म
त्यात थोडं पाणी घाल
हा.
आणि एक लिंबू घे.
हा.
तो लिंबू मधनं चर्र करून चिर.
हा बाबा.
कळलं काय?
हा बाबा.
आणि ते लिंबू त्या ग्लासात पीळ.
हा बाबा.
थोडं नमक घे.
हा बाबा.
मीठ.
हम्म.
आणि ते चांगलं ढवळ आणि कट करून पिऊन टाक त्या.
हम्म. बाबा, तुझा उपाय नव्हे गायो, लिंबू सरबतची रेसिपी सांगोल्यास त्या माझी.
बाबा, याचा उद्यमच कारखाना हाय का लिंबू सरबतचा गाडा याचा?
जास्त वाटवला रे. बाळा, जास्त जिद्दी होऊ नकोस, सांगितला उपाय करून घे.
करतो करतो बाबा. खरं बाबा, मी आज सगळ्यांच्याकडे गेलो, सगळ्यांच्याकडे कवट्या होत्या, तुझ्या ढेरेमध्ये कसं काय आहे?
प्रश्न चांगला केला त्या काय पांढऱ्या, त्यास उत्तर बी चांगलंच दुवा आम्ही.
ना दुवाच्यास का इथे काम म्हणणं माहिती आहे, ते एवढं माझ्या एवढंच माहिती आहे काम म्हणणं ते.
बस बाळा, हे बाळा ऐकवलंस काय?
ऐकवला बाबा.
तुझ नजर रक्षा कवच माहित आहे काय?
माहिती आहे की बाबा.
हा बरा, तसंच हे डोकं रक्षा कवच.
हम्म.
समजलं काय?
समजलं की बाबा.
समज आता मी तुझं काय काम केलो,
हम्म.
ते काम होऊ नसलं त्या काय करणार, मोठा दगड घेणार नाही माझ्या डोक्यात घालू शकणार.
होय बाबा.
त्यासाठी हे कवच असं घातलो का नाही, डोक्यामध्ये सेफ राहता बाळा. बाळका समजलं का रे तुझ?
बाबा पैशांना तर बोला आणि सगळं फुकट काम करतो नको.
काळजी करून कोस. पांढऱ्या दे त्या शिडा.
जाऊ.
जरा
हे घ्या.
2000 रुपये फीज रे बाळा तुझी, 10 रुपये नव्हे.
बाबा, आता 2000 का नाहीत माझ्याकडे, एक 500 रुपये आहेत आहे, नंतर ते 1500 रुपये काम झाल्यावर देतो. हे घे.
बाळा हे असंच 500 रुपये चालणार, ते पुरे 2000 पाहिजेत.
बाबा एवढे 500 घेवा, पोटा असं तर खवा जाऊन आणि ते मिळणार नाही बघा.
चल चल घे घे ते पैसे.